हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, मी प्रिया, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता थंडी ही संपतच आलेली आहे, तर आपल्याला हे जे काही मोठे मोठे ब्लँकेट असतात ना ते ठेवायची बरीचशी पंचायत होते. म्हणजे कुठं ठेवायचे, कसे ठेवायचे. मग साधारण आपण काय करतो, असेच्या असे ब्लँकेट हे बेडमध्ये ठेवून देतो किंवा सोफ्यामध्ये ठेवून देतो, जे की त्याने धूळ बसते, घाण होते. म्हणजे जरी आपण धुवून ठेवलेले असेल ना तर ते काढायच्या वेळेस पुन्हा आपल्याला धुवायला लागतात. तर मग ह्याच्यासाठी मी तुम्हाला एकदम सोपी आयडिया सांगणार आहे, एकदम सोपी आणि खूपच इफेक्टिव्ह अशी आयडिया ही आहे. तर असे जुने शर्ट तर सगळ्यांच्या घरामध्ये असतातच, तर असंच एक जुनं शर्ट या ठिकाणी मी घेतलेलं आहे जे की वापरत नाही आहे. तर त्या शर्टला अशा पद्धतीने मी बटन ओपन करून खाली ठेवून घेतलेलं आहे. नंतर हे जे काही मोठं ब्लँकेट आहे, म्हणजे कंबल वगैरे म्हणतात त्याला, तर ते अशा पद्धतीने मी ह्याच्यावरती ठेवून घेतलेलं आहे शर्टच्या मध्ये. आणि मग बघू शकता व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला ब्लँकेट ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने वरती हे करून त्याचे बटन आपल्याला लावून घ्यायचे आहे. तर तुम्हाला ज्या पद्धतीने मी व्हिडिओ दाखवते आहे त्याच प्रोसेसने तुम्हाला करायचं आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहत आहात मला कमेंट करून नक्कीच कळवा, जेणेकरून मला सुद्धा कळेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेले आहेत ते. तर बघू शकता सगळे बटन या ठिकाणी शर्टचे मी लावून घेतलेले आहेत. आणि हे हात तुम्ही गळ्याच्या साईडने आतमध्ये फोल्ड करून घेऊ शकता किंवा मग अशा पद्धतीने त्याला गाठ मारून घ्यायची आणि बटनच्या तिथे आतमध्ये ते खोचून द्यायचे. म्हणजे काय ते व्यवस्थित सुद्धा दिसेल, दिसताना पण छान दिसेल आणि आपलं ब्लँकेट सुद्धा एकदम सिक्युअर राहील, अजिबात सुद्धा धूळ घाण त्याच्यावरती बसणार नाही. आणि ज्यावेळेस आपल्याला ते वापरण्यासाठी काढायचे आहे तर जसेच्या तसे घेऊन आपण वापरू शकतो. नाहीतर काय होतं, धूळ वगैरे बसली ना तर वापरायला घेताना पुन्हा आपल्याला त्या अगोदर धुवून घ्यावं लागतात, मग वापरावं लागतात. तर मग अशाच पद्धतीने तुम्ही ब्लँकेट हे स्टोअर करून ठेवा. ह्याच पद्धतीने तुम्ही स्वेटर, थंडीचे कपडेसुद्धा अशाच पद्धतीने स्टोअर करून ठेवू शकता. तर बघा मुलांच्या कपडे आपल्याला फेकू वाटत नाही आणि ते घरात ठेवून पसारा पण खूपच गर्दी होते त्याच्यामुळे. आणि तर मग मी आज त्याच कपड्यांपासून छोटे छोटे तुम्हाला कुशन कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर आपलं झालेलं या ठिकाणी लहान मुलाचं टी शर्ट आहे या ठिकाणी बघू शकता. तर ही प्रोसेस तुम्ही कट करून सुद्धा करू शकता किंवा कट न करता कसं करायचं ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. गळ्याच्या साईडने अशा पद्धतीने एकाला एक जोडून फोल्ड करायचं, दोन्ही हात पकडून व्हिडिओ जसं दाखवते ना त्याच पद्धतीने आपल्याला त्याला रबर बँड या ठिकाणी लावून घ्यायचं आहे. बघू शकता तर रबर बँड लावून घ्यायचं आणि हा जो काही भाग आहे ना तो परत सरळ करून घ्यायचा. तर बघू शकता अगोदर टी शर्ट उलटं होतं, आता मी ते सरळ करून घेतलेलं आहे.
तर तुम्हाला आणखीन जर ॲक्युरसी पाहिजे असेल ना तर तुम्ही ह्याच्यात नाडीचा सुद्धा वापर करू शकता. पण या ठिकाणी मी टी शर्ट छोटा असल्यामुळे रबर बँडचाच वापर केलेला आहे. आता तेच मुलांचे जुने काही पॅन्ट शर्ट किंवा असे कपडे असतील ना जे की आपल्याला ठेवायचे आहेत, अजिबात मुलांचे कपडे तर आपण फेकतच नाही, तर मग अशा पद्धतीने ते आतमध्ये घालून घ्यायचे आहेत आणि जो काही खालचा भाग आहे तो हातात गोळा करून घ्यायचा आणि रबर बँडने पुन्हा आपल्याला तो सिक्युअर करून घ्यायचा आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवते त्याच पद्धतीने. तुम्ही या ठिकाणी टी शर्टचा जो खालचा भाग आहे ना त्याला थोडासा कट देऊन त्याच्यामध्ये नाडी पास करून सुद्धा तिला गाठ मारू शकता, ते सुद्धा अगदी छान दिसणार आहे. मग थोडंसं अशा पद्धतीने त्याला थापटायचं जेणेकरून सगळे कपडे हे सेट होतील. आणि बघू शकता किती सुंदर आपलं हे छोटंसं कुशन बनवून तयार झालेलं आहे. असेच भरपूर सारे बनवून आपण सोफ्यावरती किंवा मुलांच्या चेअरवरती ठेवू शकतो किंवा मुलांना टेकण्यासाठी सुद्धा हे देऊ शकतो. अजिबात टोचणार नाही, कुठेही पिनचा वापर करायचा नाही, फाडायचं नाही, शिवायचं नाही. तर आजच्या ह्या दोन्ही सुद्धा आयडिया कशा वाटलेल्या आहेत कमेंट करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल जर तुम्हाला वाटला असेल ना तर तुमच्या मित्रपरिवारासोबत सुद्धा शेअर करा आणि तुम्हाला जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि एक छानशी कमेंट नक्की करा.